मुख्याध्यापिका विजया रहाणे. साडेदहा वाजता आम्हाला मेल आला. त्याच्यानंतर लगेच तात्काळ शिक्षकांना आवाहन करण्यात आलं की मुलांना सुरक्षितरित्या मैदानावरती आणून उभं करणं. त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला प्रिन्सिपल सर गेले, तिथे ती तक्रार नोंदवली आणि अवघ्या दहा मिनिटामध्ये लगेच श्वान पथक आणि ह्या लोक पोलिसांची पण एक कमिटी आली. त्यांनी सगळ्यांनी सुरक्षितपणे सगळं चेक केलं. एक तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर काही एक सापडलेलं नाहीये.
काय रे, कोणाची वाट पाहताय? इकडे बाई, समोर इकडे पाय.
काही झालेलं नाही, फक्त लोकांची धावपळ झाली आणि सगळ्यांना प- मुलांना बाहेर काढण्यात आलं. काढल्यानंतर यांनी सगळ्यांनी पूर्ण एकदम चेंगरा चेंगरीसारखे बाहेर पळाले आणि फारच पालक बिचारे रस्त्यावर एकदम धावपळ करत होते. काही पालक अक्षरशः बाया बिचाऱ्या जीव काळाच्या आतंकाने पळत होत्या. फार त्यांच्या एकदम हाल पाहून बरीच ट्रॅफिक पण जाम झाली. ट्रॅफिकमध्ये ते बिचारे कसे तरी पालक जीव तोडून मुलांसाठी जीव घेऊन पळत होते मुठीत घेऊन आणि पा- बरेच पालक तिथं पडले, एक दोन बाईक बी पडले आहेत आणि पालक बी पडले, मुलांचं बी हे झालंय. त्याच्यामुळं प्रशासन यांनी शाळेवाल्यांनी थोडंसं प्रिकॉशन घ्यायला हवं आणि डायरेक्ट पोरांना बाहेर काढायला नको होतं. ती बी.